माझा भाजीपाला सगळा साफसफाई झाला बसल्या बसल्या करून आणि इकडे मस्त असं मीठ हळदमध्ये मटण बॉईल करून झालं होतं आणि थोडंसं वाटीभर सूप काढून मी पण पिले, कारण जरा सूप वगैरे पिते आता हे, म्हणजे जास्त अगोदर नव्हते पीत, पण आता ऑपरेशनमुळं नितीन प्यायला सांगतात की बरं आहे नाही का, आतली जखम अजून ओली आहे तर पीत जा. इथे काढला आहे खडा मसाला, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे आणि हिरवी विलायची, 4 हिरवी विलायची घेतली, तेलामध्ये मस्त फ्राय करून घेतली आणि एक कांदा मोठा उभा पातळ असा कापून फ्राय करून घ्यायचा. पण प्रॉब्लेम असा झाला, कांदा टाकायची वेळ आणि गेली लाईट. अरे बापरे, म्हटलं 9:30ची वेळ आहे आणि लाईट का गेली. त्यानंतर लाईट आली तरी मी गॅस बंद केला होता लाईट गेल्यावर, आणि मग लाईट आली त्याच्यामध्ये टाकला टोमॅटो, पण टोमॅटो टाकेपर्यंत तुम्हाला कांदा दिसतोय की नाही मला नाही माहिती, कांदा गायब झाला. गायब म्हणजे जास्त डार्क झाला. अरे बापरे, म्हटलं आता काय करायचं, पण काय नाही, ठीक आहे, लाईट गेल्यामुळे प्रॉब्लेम झाला, पण बिघाड तर काय होणार नाही टेस्टमध्ये याची खात्री मला. मग टाकलं आलं लसूण आणि हिरवी मिरची कुटून, म्हणजे मिक्सरमध्ये असं वाटून टाकलं आहे. आता कांदा थोडा डार्क ब्राऊन झाला तर ठीक आहे, आपण बिर्याणीसाठी वापरतो ना तसा तळलेला, तर त्या टाईपच झाला होता. तर म्हटलं चलो, लाईटनी धोका दिला आणि कांदा काळा झाला. मग टोमॅटो लसूण मिरचीची पेस्ट परतून घेतली, त्यामध्ये टाकतीये 1 चमचा धनाजिरा पावडर, त्यानंतर टाकून घ्यायचा बिर्याणी मसाला. मी सुहानाचा बिर्याणी मसाला वापरते, सुहाना किंवा रामबंधू. आणि सोनूनी मला हा कुठला HR आणून दिला होता, HR नाव होतं त्यावर. म्हटलं चला आज काय सगळी गडबडच चालू आहे, तो टाकून घेतला बिर्याणी मसाला आणि अशा पद्धतीने फ्राय केला. तर हे चालू असताना पुन्हा एकदा लाईटनी परत हे केलं, काहीतरी फॉल्ट होत होता, ये जा ये जा करत होती. तर म्हटलं तर पटकन पहिलं टाकून घ्यावं, नाही तर प्रॉब्लेम होईल. तर मग सगळं छान असं परतून घेतलं. थोडंसं चवीसाठी लाल मिरची पावडर टाकतीये आणि मला चमच्याची वगैरे गरज पडत नाही, अंदाज मी आपल्या अंदाजाने असंच टाकत असते. आणि या पद्धतीने मग आता सगळं हे गरम करून घेतलं. आणि इकडचं मी आता लाईट जाय करत होती त्यामुळं मी कुकर रिकामा केला नाही, नाही तर मग कुकरमधलं बॉईल मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते, कुकरमध्ये फोडणी करते. पण इकडे कुकरमध्ये उकडलेलं मटण होतं ना, इकडे कढईमध्ये हे सगळं परतवून घेतलं आणि दिलं कुकरच्या मटण जे होतं कुकरमध्ये त्यामध्ये टाकून दिला तो सगळा मसाला. आणि यासाठी मी वापरतीये जिरा कोलम तांदूळ. जिरा कोलम मोकळा सुटसुटीत छान असा होतो, याला काही जास्त पाणी वापरायचं नसतं आणि मस्त असा मोकळा जिऱ्यासारखा होतो. आणि बिर्याणीसाठी मी वेगळा लांब राईस वापरते. वरण भात बनवायचा असेल तर बासमतीची कणी वापरते किंवा इंद्रायणी वापरते.
आणि अशा पद्धतीने तांदूळ पण धुवून मी त्यामध्ये टाकून घेतला. टिनू झोपलेला नाही आहे. रात्रीचे वाजले 10:30. 10:30 वाजता मी वॉईस टाकते आहे. वॉईसमध्ये टिनूचा आवाज तुम्हाला येत असेल आणि झोपलेला नाही आहे, त्याची बडबड चालूच असतं. मला मम्मी मम्मे मम्मे असं त्याचा आवाज देणं चालू असतं. मला मम्मे म्हणतो, <laughs> दीदीला दीदी म्हणतो. एवढे दोन नावानी तो दिवसभर कोकलत असतो. पण जर मी त्याचा आवाज कॅच करायला गेले ना, मग लगेच मोबाईलकडे बघून स्टॉप करतो. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि मस्त आता एक लिंबू पिळून घ्यायचं. आता लिंबू का, दही नव्हतं रात्रीचं. आता नितीनला होते कस्टमर, त्यांना कॉल केला होता. ते बोलले मला अजून वेळ आहे, मला गिराईक आहे. अरे बापरे म्हटलं आता. मग डोकं लावलं, एक लिंबू पिळून घेतला ना, मस्त असा आंबटपणा येतो भात खातानी, छान वाटतं. नाही तर मग सहसा कोशिंबीरच असते, पण कोशिंबीर आता रात्रीची नाही करत आहे मी, मला खूप दुखतात ते पाय, त्यामुळे म्हटलं आता चलो लिंबू पिळू. लिंबू पिळलं ना असं पुलावमध्ये छान लागतो. जर अगदीच तुम्ही नॉनव्हेज नाही खात, वाटाणा भात खाताय तरी तुम्ही लिंबू पिळू शकता. कुकरचं झाकण लावलं, 3 शिट्ट्या काढल्या आणि इकडे बघायला आले बेडरूममध्ये काय चाललं. तर बेडरूममध्ये दीदीनी बेड इतका क्लीन केला होता, कपाटातून नवीन बेडशीट काढलं, नवीन बेडशीट टाकलं. म्हटलं अगं तू नवं बेडशीट आत्ता का टाकलं, गुढीपाडव्याला टाकलं असतं. मला म्हटली ये तू ते सण वार वगैरे तू नंतर बघ, राहू दे मला टाकायचं आहे. आणि तिला अशा नवीन वस्तू पडूनच देऊन आवडत नाही, डायरेक्ट नवीन बेडशीट तिने बेडवर टाकलं. इकडे सॅलड कापून घेतलं, कांदा टोमॅटो काकडी. कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन गेल्या, कुकर पूर्ण थंड झालाय. आणि वा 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 भात बघू शकता एवढा भारी झाला होता ना. तो काळा कांदा <laughs> जो आहे ना त्याने अजूनच खमंग वास सुटला होता. म्हटलं चला लाईटनी पण वेळेवर काम केलं आणि आपला भात रेडी झाला. भरपूर अशी कोथिंबीर कापून घेतली आहे मस्त आणि टाकून घेतली आहे. आणि मोबाईलवर वाफ येते आहे त्यामुळे मोबाईल थोडा लांबच धरला आहे, तुम्हाला जवळनं दाखवू शकत नाही जास्त. आणि वास इतका सुंदर येत होता. ते मुस्लिम वेडिंग असतात ना, त्यांचा कसा असतो राईस, अगदी त्यासारखाच झाला होता, भारी झाला होता एकदम. आणि इकडे बघा शिवराज वासाने लगेच आला, मम्मा दे ना दे ना. मला म्हणतो छान वास येतोय, छान वास येतोय. अजून किचन ओटा साफ करायचा होता, तर दीदी मला बोलली मम्मी राहू दे, किचन ओटा मी आवरते. मग शिवराजला भूक लागली होती, शिवराजला तो पीस नाही खात मटणाचे, त्याला फक्त राईस द्यायला लागतो. बघू शकता 10:30 वाजलेत, नितीन अजून आलेले नाही आहे. सोनू पुढे आला होता 9:45ला, कारण सोनू 3 वाजल्यापासून नॉनस्टॉप उभा होता, थकला होता, त्यामुळे तो आला पुढे. बोलला मम्मी मला दे, माझी पाठण दुखतीये, मला जरा थोडंसं आता खायला दे, मी झोपतो जरा. 10:30 वाजले, नितीनला कॉल केला, ते बोलले अजून 2 कस्टमर आहेत. तर I think नितीनला आज 11 वाजणार आहे यायला घरी. तर म्हटलं आता चलो मग, तर या तुम्ही पण मटण भात खायला.